महाराष्ट्राचं आराध्य दैवत किंबहुना देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी तुमच्या आमच्या धमन्यांमध्ये मराठीचा श्वास दिला, ध्यास दिला आणि हिंदुत्व रोमारोमात भिनवलं, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. आणि शिवसेनेच्या या 52व्या Vardhapan Din आदरणीय पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे साहेब यांना मानाचा मुजरा आणि उपस्थित शिवसेना नेते, उपनेते, खासदार, आमदार, मंत्री महोदय, जिल्हा प्रमुख, महिला आघाडी जिल्हा संघटक, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, बांधवांनो आणि भगिनींनो, एक वैशिष्ट्यपूर्ण विषय मला दिला. नोंदणी 1 कोटी शिवसैनिकांची, 1 कोटी मतदार नोंदवायचे आहेत आपल्याला. खरं तर शिवसैनिकांची नोंदणी करायची. मी जेव्हा जिल्ह्यात काम करतो, आता तो लोकसभेत आहे, आज आपल्या समोर अनेक प्रश्न उभे आहेत. 52 वर्ष, त्यातली 50 वर्ष शिवसेनेबरोबर सक्रिय काम करण्याचा अनुभव भाग्य मला लाभलं. आणि या 50 वर्षातली शिवसेनेची जडणघडण थोडक्यात 2 मिनिटं जाणीवपूर्वक सांगणार आहे. नव्या पिढीला किती यंत्र मंत्र तंत्र लाभले, ते जेव्हा उपलब्ध नव्हते तेव्हा वंदनीय शिवसेना प्रमुखांनी 19 जून 1966 रोजी शिवसेना स्थापन केली. आणि स्थापन करताना कृष्णनिवास आमच्या शिवाजी पार्कमधील घरामध्ये श्रीफळ वाढवलं. ते वाढवलेल्या श्रीफळाचे शिंतोडे आदरणीय उद्धवजींच्या अंगावर त्याही क्षणी पडले. पण त्या शिंतोड्याचा चमत्कार आपण सारेजण आज अनुभवतोय की त्या शिंतोड्यातनं निर्माण झालेले उद्धवजी एक वेगळं नेतृत्व महाराष्ट्राला देत आहेत. काय परिस्थिती होती तेव्हा? कधीतरी मागे वळून जरूर कधी कधी पाहावं लागतं. सिंहावलोकन करताना मागे वळून तेव्हा उडी घेता येते. मग मागे पाहिलं का लक्षात येतं काय होतं? वर्तमानपत्र होतं आपलं स्वतःचं, सामना होता, मार्मिक होतं फक्त एक साप्ताहिक, टीव्ही होता 1966 साली, मोबाईल होता, टेलिफोन दुर्मिळ होते, मग व्हॉट्सअप, ट्विटर, फेसबुक काही नव्हतं ना. पण तरी सुद्धा वंदनीय शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य साऱ्या देशात हलबल माजून जायचं, खळबळ माजवत होतं. ही ताकद कशाची होती? ही कशात आली होती? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी निर्माण झालेली शिवसेना. न खींचो तलवार को न अखबार निकालो, जब तोप मुकब्बिल है तो अखबार निकालो, न खींचो तलवार को न कमान निकालो, जब तोप मुकब्बिल है तो अखबार निकालो. असं त्याच्यावर बोधवाक्य असायचं. वाचा आणि थंड बसा एक सदर लिहिलेलं असायचं आणि त्या सदर वाचल्यानंतर मराठी माणसं वाचून थंड बसत नव्हती, उफाळून उठत होती. आणि ती तेव्हा शिवतीर्थावर जमत असल्यानंतर शिवसेनाप्रमाणे एक वाक्य म्हटलं बस. 68 सालची मुंबई महापालिकेची निवडणूक, त्याच्या अगोदरची ठाणे नगरपालिकेची निवडणूक, 69 सालचं मराठी माणसांसाठीचं आंदोलन बरेच जण विसरतात. बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बिदर संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे असं घोषवाक्य घेऊन तेव्हा आपण पुन्हा एकदा आंदोलन केलं. महाराष्ट्र राज्याची निर्मितीच नव्या पिढीला माहिती नसतं, त्यांचा तो चूक नाही आहे, त्यांचा जन्म नव्हता झाला. ज्यांचा जन्म झाला नाही त्यांना माहिती नाही शिवसेना प्रमुखांनी कसं आंदोलन केलं, कशी शिवसेना मोठी केली. आणि मग ही शिवसेना अशी जर मोठी होत असेल ती कशी, तेव्हाही फॉर्म काढले होते, नोंदणी केली जात होती, पण आता एका वेगळ्या गांभीर्यानं करावी लागते ती. इलेक्शन कमिशन वेगळ्या पद्धतीनं पाहतं. मी एवढ्यासाठी जुना रेफरन्स दिला, कशी होती शिवसेना. म्हणजे आमच्या मुंबईत तर मजेशीर असायचं, कुठेतरी एखादी घटना घडायची आणि गिरगावात कळलं की परळला कळलं की परळची लालबागची मुलं चला तिकडे झाले काहीतरी गडबड, धावत गेलं पाहिजे. कुणी फोन नव्हतं करत बरं, पण कळल्याबरोबर धावत जाणं, संकटाला धावून जाऊन मदत करणं हा स्थायी भाव शिवसेनेचा होता. संकटावर मात करणं हा शिवसेनेचा स्थायी भाव होता. गोरगरिबांना मदत करणं हे शिवसेनेचा स्थायी भाव होता. शिवसेनेची शाखा म्हणजे शिवसेनेचं न्याय मंदिर होतं. घरातल्या भांडणांपासून कुठलेही विषय, मग शाळेच्या प्रवेशांपर्यंतचे विषय असू द्यात, शिवसेनेच्या शाखेत येत होते. आणि हा जो जनसंपर्क होता त्या जनसंपर्काच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांचा एक विचार कसा पोहोचत होता, तर शाखा शाखाहून शिवसेनेचे फलक असत, त्या फलकांवर लिहिलं जायचं. मार्मिक मधलं एखादं व्यंगचित्र काढलं जायचं, मार्मिक मधला एखादा अग्रलेख तिथं लिहिला जायचा. ह्या सगळ्या गोष्टीतून एक कम्युनिकेशन, संवाद साधण्याचा जो प्रयत्न होता, 1 कोटी सदस्य नोंदणी करताना हा संवाद महत्वाचा आहे. संवाद आपला आहे का? आता आपण लोकांशी संवाद साधतो का? लोक आपल्या शाखेत येतात का? शाखेत नौखा कुणी आला तो बसलेल्या खुर्चीवरच्या माणसाला सुद्धा चिंता वाटते, हा का रोज यायला लागला, अरे येऊ दे ना बाबा, तो शाखेत आला तर तुला त्रास कसा होतो, किंवा ही का आली, ही का आली, येऊ दे ना तिला. पदराच्या चाव्या द्यायची सुनेला सवय लावली पाहिजे आणि ती सवय आम्हाला नाही, कारण आम्ही ताबडतोब कुणी आलं रे आलं का घाबरायला लागतो.
हे विसरलं पाहिजे. शिवसेना प्रमुखांनी केलेली आंदोलनं, मग तो 69चं सीमा आंदोलन असेल, 1992 साली उतरलेले आपण असू, त्या सीमा आंदोलनात वंदनीय शिवसेना प्रमुखांनी स्वतः प्रचंड म्हणजे त्यांना सुद्धा जेल झाली, सरकारला जेलमध्ये जाऊन शिवसेना प्रमुखांची विनवणी करावी लागली, बाहेर दंगा झालाय कृपया तुम्हीच सांगा तरच दंगा थांबवता येईल. ही ताकद वंदनीय शिवसेना प्रमुखांची होती आणि त्यातून शिवसेना मोठी होत होती हे लक्षात घेतलं पाहिजे. ती ताकद आजही आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो की आम्ही लोकसभेत गेलो तेव्हा आमची युती होती आणि 2014 साली आपल्या सगळ्यांना माहिती आहे विधानसभा गठबंधन तुटलं, मैत्री तुटली, युती तुटली. आणि मग आपण आदरणीय पक्षप्रमुख साहेब नाहीत म्हटल्यानंतर अनेकांच्या मनामध्ये असं काही काही आलं की आता साहेब नाहीत, उद्धवजी एक संयमी नेतृत्व आहे, कनवाळू नेतृत्व आहे, विनम्र नेतृत्व आहे, सहज गुंडाळता येईल. 15-20 दिवसाचा अवधी दिला. एक जाणीवपूर्वक तुम्हाला मुद्दामून सांगतो, कधीतरी अभ्यास, आज सकाळी एक विषय आला होता, त्या विषयाला थोडासा स्पर्श करणार आहे. अभ्यास जेव्हा विषय आला तेव्हा त्या अभ्यासाचा विषय असा आला की कुणीतरी अभ्यास असा केला पाहिजे की अरे आदरणीय उद्धवजी कशा उभे राहिले, सगळेजण सोडून गेले, ते आठवले, जानकर, पानकर आपणच आणले होते, सगळे तिकडे गेले. आणि मग यांना वाटलं की आता उद्धवजी काय करणार. देशाच्या पंतप्रधानांनी महाराष्ट्राच्या इतिहासात विधानसभेच्या निवडणुकांना एवढ्या सभा कधीच घेतल्या नव्हत्या. 27 सभा देशाच्या पंतप्रधानांनी घेतल्या. देशाचे सर्व मंत्री इथं होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असू द्या, विश्व हिंदू परिषद असू द्या, इतर राज्यांचे मंत्री असू द्या, आमदार असू द्या, खासदार, सगळे ठाण मांडून बसले होते. आणि या सत्तेला धनाची जोड होती. एवढं करूनही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकटे उभे राहिले आणि या चौखूर उधळलेला घोडा अडवला आणि शिवसेनेने एकट्याच्या जीवावर 63 आमदार निवडून आणले. हा सर्वात मोठा बोलका इतिहास आहे, साधी गोष्ट नाही बरं. आणि म्हणून माझ्या शिवसैनिक बांधवांनो, भगिनींनो, आपण याचा विचार अधिक केला पाहिजे. काय नोंदणी कोण करायची? मग उलट विश्वनाथ तेरुलकरांचा एक वेगळा विषय होता. नोंदणी म्हणजे काय? 1 कोटी नोंदणी. महाराष्ट्राची लोकसंख्या किती? 12 कोटीच्या दरम्यान आहे. मग त्या 12 कोटीच्या लोकसंख्येमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत 8-8.5 कोटी मतदार होते. 4-4.5 हजार, 4 कोटी 88 लाख लोकांनी मतदान केलं, 60% लोकांनी मतदान केलं. मग मला शिवसेनेचा मुंबईचा विचार केला तर सांगतो, 222 शाखा, एका शाखेला एका नगरसेवकाला 40,000 मतदार आहेत, 40 गटप्रमुख आहेत, महिला आघाडीच्या 40 गट संघटक आहेत.
युवा सेनेचे 40 पदाधिकारी आहेत, उपशाखा प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, उपविभाग प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत. ही नुसती संख्या पाहिली आपली आणि आपल्या कुटुंबाचेच आपण सगळे सदस्य केले तर सदस्य करता येतील की नाही? 4000 सदस्य जर एका शाखेने केले तर 222 शाखा किती करू शकतात? 22 चौक 88 लाखाच्या वर इथे शाखा होऊ शकतात. मग अशा जर केल्या असतील आपण 8 लाख 10 लाख जर इथे झाले तर महाराष्ट्रात काय होईल? 1 कोटी करायचे आहेत ना. म्हणून पहिल्यांदा गणित समजून घ्या. आज किती खासदार आहेत? एकूण 48 खासदार, त्यातले आम्ही 16, 15, 16, 3 जण राज्यसभेचे, 18 3 8, 16 9 18, 18 3 21, 21 खासदार, महाराष्ट्रातले 63 आमदार. त्याच्या खाली आपण गेलो तर सातत्य आपल्याला दिसेल. मग जिल्हा परिषद सदस्य आहेत, महानगरपालिकांचे नगरसेवक आहेत, पंचायत समितीचे सदस्य आहेत, ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, तशीच आपले शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. निवडणूक संपली, जिंकलो तर ठीक, हरलो तर घरी. ही जी भूमिका आहे ती गेली पाहिजे. आणि म्हणून तुम्हा सर्वांनी पहिल्यांदा एक केलं पाहिजे, जसं आपण मतदाराचा विचार करताना करतो की एक ठाम शिवसेनेचा, एक ठाम विरोधातला, एक कुंपणावरचा आणि एक आपलाच होता पण थोडा दूर असलेला, जवळ करा बरं त्याला, त्याला जवळ करण्याची आवश्यकता आहे. निव्वळ सकाळी एक विषय आला, त्यामध्ये असं म्हटलं गेलं की इतर राज्यातील स्थानिक पक्षांची सरकार आली, महाराष्ट्रात आपलं का नाही आलं? एक वाक्य मात्र खटकलं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जनामनात शिवसेना आहे. महाराष्ट्राचा काय विचार करता हो? वंदनीय शिवसेना प्रभू देशात नव्हे साऱ्या जगात पोहोचलेली आहे अशी माझी शिवसेना आहे. ते तो विचार त्यांनी तिथपर्यंत नेऊन पोहोचवलेला आहे. त्यामुळे शिवसेना पोहोचली नाही असं कुणाला वाटत असेल तर त्याचा भ्रम आहे एवढं मला वाटतं. शिवसेना घराघरात आहे आणि मनामनात आहे, फक्त पोचलो आपण नाहीये. शिवसेना पोहोचली नाही असं कधी झालेलं नाही. पोचला नसेल तर माझा पदाधिकारी पोचला नाही, माझा एखादा गटप्रमुख त्यांच्यापर्यंत पोहोचला नसेल. आणि म्हणून बांधवांनो भगिनींनो, आपल्याला या प्रकरणी मला मी कधी कधी एक सकाळी मला एक छोटासा मेसेज आला होता, छान मला वाटला आणि मला तो इतका आवडला की माझी शिवसेना कशी आहे. तर मी विचार करायला लागलो तर मला लक्षात आलं, आई आणि वडिलांच्या मधला एक फरक सांगायला लागले. आई कशी, आई जगाला आपल्याला जन्म देते, जगात आणते. वडील कसे जगाचा परिचय करून देतात, ओळख करून देतात. आई कशी आयुष्य देते, वडील जगात जगावे कसे सांगतात. आई तुम्हाला उपाशी नाही ना याची काळजी घेते, वडील उपोषणाचे महात्म्य समजवतात. आई काळजी कशी घ्यावी हे सांगत राहते, वडील जबाबदारी कशी घ्यावी हे सांगत राहतात. आई तुम्ही पडू नये याची काळजी घेते, वडील पडलास तर उभा कसं राहावं याचे विचार देतात. आई बोट धरून चालायला शिकवते, वडील स्वतःच्या अनुभवाने शिकायला सांगतात. आई जीवन मूल्य देते आणि वडील वास्तवाची जाणून घेते. हे आई आणि वडील मी असं वाचता वाचता माझ्या लक्षात आलं, अरे आई वडील कोण? माझी शिवसेनाच माझी मायबाप आहे ना. तिनंच तर मला हा विचार दिला की जगावं कसं आणि सोसावं कसं आणि उभं राहावं कसं. हा विचार घेतला तर मला असं वाटतं की आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की काय करायला पाहिजे. महाराष्ट्रातील घराघरात जाताना मी शेवटच्या दोन ओळी फक्त माझ्या कवितेच्या वाचतो, नंतर वेळेची मर्यादा आहे. खरं तर शिवसेना प्रमुखांची आंदोलनं आणि त्यातून उभी राहिलेली शिवसेना, नोंदणी, महाराष्ट्राची लोकसंख्या सांगितली मी, 1 कोटी करायची आहे. 12 कोटी मधली की 11 11.5 कोटी मध्ये 1 कोटी म्हणजे काय झाली हो? 9% करायची ना आपल्याला. शिवसैनिकांना न जमणारी गोष्ट आहे का ती? म्हणून प्रयत्न करणं आवश्यक आहे. विवेकानंदांचं एक वाक्य छान मस्त आहे, above all and in all be sincere. प्रामाणिक राहा. Above all and in all be sincere. आणि मग काय करा? प्रामाणिक राहा, प्रयत्न करा. कसे प्रयत्न करणार? नन्ही चिट्टी जब दाना लेकर चढ़ती है, चढ़ती दीवारों पर 100 बार फिसलती है. नन्ही चिट्टी जब दाना लेकर चढ़ती है, चढ़ती दीवारों पर 100 बार फिसलती है. बढ़ता दुगना साहस इस हैरानी में, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना ना करता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. आणि म्हणून बांधवांनो, तुम्हाला एक आणखीन एक शेवटचं ओळ फक्त सांगतो आणि माझं भाषण संपवतो. काही चुका असतील, काही चुका होत असतात. असफलता एक चुनौती है. चुकली असेल काहीतरी, अपयश आलं असेल, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफल न हो नींद चैन की त्यागो तुम, जब तक सफल न हो नींद चैन की त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर न भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि म्हणून शिवसैनिक बांधवांनो, अशी कोशिश करा की कोणत्याही परिस्थितीत साहेबांना आज आपण सगळ्यांनी वचन दिलं पाहिजे. साहेब, आजच्या वर्धापन दिनी, 52व्या वर्धापन दिनी 1 कोटी सदस्य नोंदवायला सांगितलेत. मी माझ्यापासून सुरुवात करेन. चॅरिटी बिगिन्स एट होम अशी इंग्रजी म्हण आहे. माझ्यापासून सुरुवात करेन. मी जर 10 करू शकलो, मी जर 100 करू शकलो, तर साहेब 1 कोटीचे काय विषय करता? आम्ही 1 कोटी पार करून गेल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास त्यांना देऊया. आणि आपण माझं हे मनोगत ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हा सर्वांना खास धन्यवाद देऊन आपणा सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.